मशाल लक्षात ठेवा, मशाल ध्यानात ठेवा, मशाल तुमच्या आमची सर्वांची निशाणी मशाल, मशाल, मशाल. शिवसेने अधिकृत उमेदवार भारतीताई कांबळे आपल्या भेटीसाठी आले आहेत. आपला आशीर्वाद घेण्यात आले आहेत.
उमेदवारी अर्ज भरल्यानंतर आज रविवार असल्याने सगळ्या पक्षांनी जोरदार प्रचार करण्यास सुरुवात केली आहे. मात्र आज महाविकास आघाडीच्या महाविकास आघाडीच्या भारती कांबळी यांनी नालासोपारामध्ये जोरदार प्रचार करण्यास सुरुवात केली आहे. उमेदवारी न मिळाल्याने नाराज असलेल्या शिंदे गटाच्या खासदार राजेंद्र गावित यांना ठाकरे गटाकडून खुली ऑफर दिली आहे. नाराज आहात तर आमच्या आमच्या मदतीला या आणि आमच्या प्रचाराला मदत करा, अशा महाविकास आघाडीच्या उमेदवारीने भारती कांबळी यांनी जाहीरपणे रविवारी भारती कांबळी यांनी नालासोपारामध्ये प्रचार करताना सांगितले. मात्र भारती कांबळी यांनी काय म्हटले हे ऐकूया.
मॅडम, मला सांगा कशा पद्धतीने प्रचार चालू आहे, काय म्हणणं आहे आणि कुठल्या कुठल्या पद्धतीने कशा प्रकारे प्रचार चालू आहे?
बघा, आम्ही सकाळी नऊ वाजल्यापासून ह्या नालासोपारा विधानसभेमध्ये प्रचार करत आहोत. प्रत्येक गल्ली गल्लीत जाऊन, प्रत्येकाच्या घराच्या बाहेर जाऊन सगळ्यांना सांगत आहोत. ह्याच्यामध्ये सगळे महाविकास आघाडीचे, इंडिया आघाडीचे आणि निर्भय वनोचे सगळे कार्यकर्ते सामील आहेत आणि ते माझ्या खांद्याला खांदा लावून हा प्रचार करत आहेत. आणि इथे आम्हाला प्रचार करताना असं काहीच आढळलं नाही की आमचा कुठे प्रचार कमी पडत आहे. आम्ही सगळ्या ठिकाणी एकदम जोश जोरोशोरामध्ये आहेत. आणि राहिला विषय इथेच्या मुद्द्यांचा, तर एकोणसत्तर गावामध्ये ज्या पाण्याच्या टाक्या बांधलेल्या आहेत त्याच्यात एक थेंबही पाणी पडलेलं नाही आणि त्याच्यामुळे तो पाणी ह्या इथेच्या लोकांना देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत. इथे एक सुसज्ज हॉस्पिटल व्हावं त्याच्यासाठी प्रयत्नशील राहणार आहोत. इथे महानगर महानगरपालिके व्यतिरिक्त जी एकोणतीस गावं ह्याच्यात ऍड आहेत ती आम्ही वेगळी करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. इथे चांगलं शिक्षण मुलांना मिळावं त्याच्यासाठी चांगल्या शाळा बांधण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत. इथे अशा अनेक आहेत की गल्ली गल्लीमध्ये गटार नाही आहेत, रस्ते नाही आहेत, ह्या सगळ्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत आणि आम्ही करूनही दाखवणार आहोत.
राजेंद्र गावितला यावेळी तिकीट मिळाले नाही, त्याचा तुम्हाला काही प्रचारात फायदा होणार आहे का, काय मत आहे?
बघा, तो त्यांच्या पक्षाचा विषय आहे की त्यांनी कोणाला तिकीट द्यावं कोणाला नाही द्यावं. अगर त्यांना तिकीट नाही दिलं तर ते आम्ही तर त्यांना विनंती करू की त्यांनी आमचा प्रचार करावा किंवा आम्हाला मदत करावी. धन्यवाद.